नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. तर बघूया आजची विशेष बातमी. AMRAVATI जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातल्या तळेगाव ठाकूर गावावर काल रात्री मुसळधार पावसाने कहर केला. गावालगतच्या नदी नाल्यांनी तुफान रौद्र रूप धारण केलं. इतका प्रचंड पाऊस झाला की संरक्षण भिंतीवरून पाणी ओसंडून थेट गावात घुसलं. काही क्षणातच अर्ध्याहून जास्त गाव पाण्याखाली गेलं. गाव पाण्यात, घरगोठ्याचं नुकसान. गावात सर्वत्र पाण्याचे लोंढे धावत होते. लाल चौक, तलाठी कार्यालय, अंगणवाडी, मुस्लिम बहुल भाग अशा अनेक वस्त्यांमध्ये पाणी घुसलं. अनेक घरातलं साहित्य, धान्य, भांडीकुंडी वाहून गेलं. गोठ्यातलं जनावर पाण्यात अडकली. काहींना सुरक्षित स्थळी काढावं लागलं. शेतकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त. गावालगतची नदी भरून ओसंडली आणि कडेला असलेली शेती पूर्ण वाहून गेली. सोयाबीन, कापूस, मका, भाजीपाला अशी उभी पिकं पाण्याच्या प्रवाहात गटांगळ्या खात नष्ट झाली. वर्षभराचं कष्टाचं पीक काही तासात वाहून गेल्यानं शेतकरी हतबल झाले आहेत. पीक कर्ज, खतं, औषधं, मजुरीसाठी केलेलं सगळं नियोजन पाण्यात गेलं. विजेचा मोठा धोका टळला. पूर पाण्यात गावातील विजेचे खांब व डीपी बुडाले होते, पण महावितरणाच्या कर्मचाऱ्यांनी वेळीच वीज पुरवठा खंडित केल्यामुळे मोठा अनर्थ टळला. अन्यथा वीज प्रवाहामुळे गावात आणखी गंभीर परिस्थिती निर्माण झाली असती. बंधारे बुजले, पाणी गावाभोवती साचलं. गावाभोवती केलेले बंधारे झाडं, कचऱ्यांमुळे अडकलेले असल्याने पाण्याचा निचरा नीट होत नाही. त्यामुळे पाणी गावाभोवती साचून अधिकच अडचण निर्माण झाली आहे. संततधार अशीच सुरू राहिली तर तळेगाव ठाकूरला आणखी मोठा पुराचा फटका बसण्याची शक्यता आहे. गावात भीतीचं सावट. पूरस्थितीमुळे गावात भीतीचं वातावरण पसरलं आहे. अनेक कुटुंब आपलं घरदार सोडून उंच ठिकाणी हलवली गेली आहेत. जनावरांसाठी चारा व सुरक्षित जागेची तातडीची गरज आहे. पावसाचा जोर कायम राहिला तर संपूर्ण गावाला सुरक्षित स्थळी स्थलांतर करावं लागेल, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news महाराष्ट्रातील बातमीपत्राचे तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे यांनी थेट संवाद साधला गावकरी आणि शेतकऱ्यांसोबत. तर बघा.
MB news Maharashtra बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी तालुका प्रतिनिधी सुनील घोरमाडे. काल अचानक अतिवृष्टी झाली. धरणाच्या जे क्षेत्रात आहे भरपूर पाऊस झाला, त्याच्यामुळे तळेगाव ठाकूर येथे गावात पाणी शिरले आणि इथं जे कोल्हापुरी बांधारा आहे इथं जे पूर्ण जे बघू शकता कचरा अटकला आहे, त्याच्यामुळे शेतामध्ये पाणी घुसलेले आहे आणि अक्षरशः पूर्ण शेत खरडून गेलेले आहे. पूर्ण पिकाचं नुकसान झालं आहे. कपास, तूर, सगळे. आपण हे शेतकरी आहे इथे, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. हे शेतकरी आहे, आपण बघू शकता यांच्या शेतात अक्षरशः सोयाबीन पूर्ण झोपून गेलेलं आहे आणि हे सोयाबीन कामी पडू शकत नाही. याच्या भरोश्यावर शेतकऱ्याचं पूर्ण वर्षभराचं घर चालते, पूर्ण व्यवहार चालते. आपण त्यांच्यापासून जाणून घेऊया. काय सांगाल, ह्या शेती खरडून गेली आणि पिकाचं नुकसान झालं आहे?
काय करा, कर्जबाजारी होऊन आम्ही बँकेचं लोन काढून पीक पाणी पेरतो आणि त्याच्यामुळे जर असं नुकसान झालं तर कर्ज कशाने फेडावं? कर्जमाफी तर होत नाही, तर हे नुकसान भरपाई शासनानं द्यायला पाहिजे. बस, ठीक आहे, धन्यवाद.
हे सुद्धा शेतकरी आहे, यांचं शेत सुद्धा खरडून गेलेलं आहे. काय सांगाल तुम्ही, हे जे शेती आता खरडून गेली, हे सोयाबीन कामात पडेल काय आता हे?
नाही, आता हे सोयाबीन तर काही कामात पडत नाही, हे पूर्ण खराब झालं आहे. तरी शासनानं याचे त्वरित पंचनामे करून शेतकऱ्याला मदत द्यावी एवढी विनंती करतो.
तुम्ही तक्रार केली आहे काय पटवाऱ्या तलाठ्यांची?
नाही, अजून तक्रार नाही केली. कालच पाऊस आला, आज सकाळी शेतात आलो, आज शेत पाहिलं, आता नंतर करतो थोड्या वेळानंतर.
हे जे शेतकरी, जे शेती यांची खरडून गेलेली आहे, आपण जाणून घ्या हे अचानक कसे काय झाले?
मी डॉक्टर राजेंद्र पालिवाल, तळेगाव ठाकूर. हा 25 ते 30 वर्षातही असा पूर तळेगाव ठाकूर या नदीला आलेला नाही. त्याच्यामुळं अचानकच रात्रीला 8-9 वाजताच्या दरम्यान नदीचं पाणी वाढायला लागलं आणि एवढं पाणी झपाट्यानं वाढलं की लोकांच्या घरामध्ये पाणी घुसलं. आता आम्ही वार्ताहर सुनील भाऊ घोरमाडे, आम्ही शेतकरी पूर्ण शेतीमध्ये फेरफटका मारायला आलो, काय नुकसान झालं वगैरे. तर पाहिलं तर शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि ह्या कोल्हापुरी बंधाऱ्यामध्ये कैचं नटकल्यामुळं त्या कोल्हापुरी बंधाऱ्याचं पडून नदीतून पाणी पास झालं नाही आणि ते पाणी सगळं शेतकऱ्यांच्या शेतातून गेल्यामुळं त्याच्यामुळं जास्तीत जास्त नुकसान झालेलं आहे. माझी शासनाला हेच विनंती आहे की त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत द्यावी, हे विनंती आणि पंचनामे त्वरित करावे.
आणि एक शेतकरी आहे, तुमच्या शेतीमध्ये काय काय नुकसान झालं?
आमच्या शेतीमध्ये आमचे नदी काठचे जे पाईप आहे, हे आहे, ते आहे, सामान सुमान आणि बंडी हे गेलेलं आहे. शेत खरडून गेले आहे, सोयाबीनचं सर, पराटीचे असं नुकसान झालेलं आहे. आम्ही म्हणतो की पटवाऱ्यांनी लवकर लवकर पाहणी करावी, आम्हाला काहीतरी मदत द्यावी, ही आमची विनंती आहे.
आणि गावात रात्री गावात पूर्ण शासनाची टीम आली पाहण्यासाठी, पोलीस प्रशासन, तहसीलदारची टीम आली आणि तुमचे ते संपर्क तुटले, चौकातले एरियातले एरियात संपर्क तुटले. म्हणजे हा पाऊस जो पूर आहे हा किती वर्षानंतर आलेला आहे?
हा जवळपास 20 ते 25 वर्षानंतर पाऊस आलेला आहे. इतका पाऊस आजपर्यंत आम्ही पाहिला सुद्धा नाही आणि जन आणि माणसाचे कुठल्याही प्रकारचे नुकसान झाले नाही, परंतु जे शेतीचे नुकसान आहे हे अतिशय फार मोठ्या प्रमाणात झालेले आहे. कारण नदीकाठली जमीन असल्यामुळं कोल्हापुरी बंधाऱ्याला कसं पण अटकलं, त्यामुळं ते शेतीच्या माध्यमातून शेतात घुसले पाणी, त्यामुळं नुकसान खूप झालं. त्याचबरोबर आमच्या जे इकडे काबदलीचं धरण झालेलं आहे, त्याच्या ओव्हरफ्लोमुळे इतका पाऊस वाढला की त्या एक्स्ट्रा पाण्यामधून निघालं सुद्धा नाही. त्यामुळे ते आमचे त्याला लागून जे आमचं शेत आहे त्याच्यातून भरपूर पाणी गेलं. विहीरसुद्धा, विहिरीच्या वरून पाणी गेलं. तिथे बरेचसे आमची तारकंपाऊंड जाळी होती, ते सुद्धा पळाली. त्याचबरोबर सोयाबीन आणि पराठी इतके नुकसान झालेले आहे की भरपूर नुकसान झाले. आमच्या शेताला लागून आपल्या बाबाचं नाव काय, श्रीकृष्णराव थोरात यांची शेती, माझ्या शेतीला लागूनच शेती आहे. संजय पिसाळ असे बरेचसे शेतकरी आहे की त्यांची लागून शेती असल्यामुळं भरपूर पाणी गेलं आणि पाणी मावलं नाही त्यामध्ये.
आणि काय सांगाल ते नदी पात्राची जे पात्राचे साफ म्हणजे करण्यासाठी आणि तुम्ही सरकारला काय म्हणजे प्रशासनाला काय सांगाल?
माझी शासनाला विनंती आहे की नदीचे पात्र हे एक अरुंद झाले आहे, त्याच्यामुळं पूर वगैरे आला तर पुराचं पाणी हे नदीमध्ये मावत नाही. त्याच्यामुळं मला शासनाला अशी विनंती आहे की त्वरित नदीचं खोली करून करावं, जेणेकरून शेतकऱ्यांचं याच्यानंतर एवढं मोठं नुकसान होणार नाही, हेच माझी विनंती आहे.